नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Parbhani जिल्ह्यातील जिंतुर तालुक्यातल्या सायखेडा गावच्या दलित महिलेस जातीवादी गुंडाकडुन जबर मारहाण, आरोपींना तात्काळ अटक करा, मानवी हक्क अभियानाच्या परभणी जिल्हा अध्यक्ष पप्पुराज शेळके यांची मागणी. सायखेडा गावच्या मातंग समाजातील महिला नामे शमा विनोद साळवे वय वर्ष 30 या रात्री 10 वाजताच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी झोपल्या असता त्याच गावातील सुवर्ण समाजातील ओम घोलपे, रेखा वठाणे, पंढरी वठाणे या तिघांनी मिळून घरात शिरून शमा हिच्या केसाला धरून बाहेर ओढत आणले व लाठ्याकाठ्याने हल्ला करून तिला गंभीर जखमी केले आहे. ही घटना दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी घडली असून याबाबत बामणी पोलीस ठाणे येथे तिघाविरुद्ध अॅट्रॉसिटी ऍक्टच्या कलम 3(1)r, 3(1)s, 3v प्रमाणे तर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 118(2), 115(2), 333, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हल्ल्यात पीडित महिला गंभीर जखमी झाली असून परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहे. सदरची माहिती मिळताच मानवी हक्क अभियानाचे परभणी जिल्हा अध्यक्ष पप्पुराज शेळके यांनी पीडितांची भेट घेऊन विचारपूस केली असता आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाही अशी नाराजी पीडित व पीडित कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. आरोपीस तात्काळ अटक करून पीडितांना तात्काळ न्याय मिळवून द्यावे अशी मागणी मानवी हक्क अभियानाचे परभणी जिल्हा अध्यक्ष पप्पुराज शेळके यांनी केली असून यातील आरोपी ओम घोलपे हा भारतीय दंडसंहितेच्या कलम 376 मधील आरोपी असून 15 दिवसापूर्वी तो जामीनवर सुटून आल्याची विश्वसनीय माहिती KJ news India मराठीच्या प्रतिनिधीस देण्यात आली. अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीची मालमत्ता जप्त करण्यात येऊन हद्दपार करण्यात यावे अशी ही मागणी मानवी हक्क अभियानाकडून करण्यात आली आहे. आरोपीस तात्काळ अटक नाही झाल्यास दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस उपाधीक्षक यांचे कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा मानवी हक्क अभियानाचे जिल्हाध्यक्ष पप्पुराज शेळके यांनी दिला आहे. या न्याय मागणीसाठी देण्यात आलेल्या आवाहनाला मानवी हक्क अभियानाच्या लातूर जिल्हा टीमने पाठिंबा दर्शवले असून याबाबतचा संदेश लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, जिल्हा सचिव मारुती गुंडिलेसह उदगीर तालुका अध्यक्ष काशीनाथ कांबळे, जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे, शिरूर तालुका अध्यक्ष गणेश कांबळे इत्यादींनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे दिले आहे. KJ news India Marathi आपण पाहत रहा राज्यातल्या घटना व घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.